सक्षम अंगणवाडी आणि पोषण टू पॉईंट झिरो अंतर्गत पोषण ट्रॅकरमध्ये फेस रिकग्निशन सिस्टीममध्ये शंभर टक्के कामकाज पूर्ण केलेल्या अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मुख्य सेविका यांचा सन्मान पुणे विभागीय उपायुक्त संजय माने यांच्या हस्ते करण्यात आला. उत्कृष्ट कामगिरी केलेल्या अंगणवाडी सेविकांना यावेळी सन्मानपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. नेहरूनगर येथील मागास समाजसेवा मंडळाच्या डी एड हॉल सभागृहात कार्यक्रमाचं आयोजन बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी सोलापूर शहर पूर्व डॉक्टर विजय खोमने व बाल विकास प्रकल्प अधिकारी शहर पश्चिम दीपक ढेपे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. सोलापूर विभागातील बाल विकास प्रकल्प अधिकारी सोलापूर जिल्हा पूर्व अमृता सरडे, विशाल भोसले, समाज कल्याण हाऊस मास्टर राजन वाघमारे व अनिल करंडे, मागास समाजसेवा मंडळाचे संचालक विवेक चव्हाण, मुख्य सेविका रोहिणी निर्मळे, शीतल ढेपे, रोहिणी कुलकर्णी, वंदना कुलकर्णी, सविता जगताप, सुनीता बनसोडे, शैला धुमाळ, सुलन गायकवाड आदी यावेळी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.